Trushali kitchenमध्ये बनत आहे मार्केट स्टाईल टोमॅटो केचप. जर तुम्हाला घर बसल्या बाहेरच्या चविष्ट रेसिपी खायच्या असेल तर तृषाली किचनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचा मेसेज मिळेल. तुम्ही एक लिटर टोमॅटो केचप अगदी तीस रुपयामध्ये बनवू शकता, जे बाजारापेक्षा खूप स्वस्त आणि खूप चवदार आहे. चला तर मग टोमॅटो केचप बनवायला सुरुवात करूया. इथे मी घेतलेले आहे दीड किलो टमाटर. टमाटर मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. टमा टमाटर या प्रकारे कापून घ्यायचे आहे.
इथे मी सर्व टमाटर कापून घेतलेले आहे.
टोमॅटो केचप बनवण्यासाठी इथे मी कांदा, लसूण कळ्या, आलं, हिरवी मिरची, बीट आणि लाल मिरची घेतलेली आहे. गरम मसाल्यामध्ये काळी मिरी, लवंग, कलमी, इलायची, जिरे घेतलेले आहे. मसाल्यांना या प्रकारे कपड्यामध्ये बांधून घेतलेले आहे. मी या पॅनमध्ये फक्त एक ते दोन चम्मच पाणी घालत आहे. आता मी यामध्ये कांदा, लसूण, आलं, बीट, हिरवी लाल मिरची घालून घेते आहे. आता यामध्ये सर्व चिरलेले टोमॅटो टाकून घ्यायचे आहे. आता हळूहळू टमाटर ढवळा ढवळावे लागेल. टोमॅटोला स्वतःचंच पाणी सुटेल. याला आपण दोन ते तीन मिनिट झाकून ठेवूया.
बघा.
टमाटरला पाणी सुटलेलं आहे. इथे मी गरम मसाल्याची पोतली टाकत आहे. आता याला आपण पाच मिनिट झाकून ठेवूया. पाच मिनिट होऊन गेलेले आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. पोतली बाहेर काढून घेऊया. आता हे सर्व थंड झाल्यावर मिक्सर पॉटमधून काढून घ्यायचं आहे. बघा, या प्रकारे काढून घेतलेलं आहे.
ह्या मिश्रणाला गॅसवर ठेवून ढवळत राहायचं आहे. यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे, थोडं काळं मीठ टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये दोन तीन चम्मच व्हाईट व्हिनेगर टाकून घ्यायचं आहे. व्हिनेगर टाकल्याने सॉस जास्त दिवस टिकतो. आता यामध्ये दोनशे ग्राम साखर टाकून घ्यायची आहे. बघा, प्लेटमध्ये थोडा काढून बघायचा आहे सॉस घट्ट झाला की नाही. थोडासा सॉस घट्ट व्हायचाच आहे, खाली घसरत आहे. बघा, थोडा वेळ आणखी शिजवून घेतलेला आहे. आता बघूया घट्ट झाला की नाही. घट्ट झालेला आहे. आता गॅस बंद करूया आणि गाळून घेऊया. या प्रकारे गाळून घ्यायचा आहे. बघा, टोमॅटो केचप तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल कंजूशी करू नका.